Hello friends, welcome to Doctor Aru's Healthy Lifestyle. आज तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे कुरकुरीत भेंडी. तुमची पण लहान मुलं भेंडी खाण्यासाठी जर ना म्हणत असतील तर त्यांच्यासाठी बनवा ही स्पेशल अशी कुरकुरीत भेंडीची रेसिपी. सर्वात आधी भेंडीला स्वच्छ धुवून घ्या आणि मग त्याला छोट्या छोट्या स्लायसेसमध्ये मस्तपैकी कट करून घ्या. मग घ्या मसाले, दोन चमचे धनेपूड, एक छोटा चमचा गरम मसाला, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा आमचूर पावडर आणि थोडीशी हळद. आता काय करायचंय, मस्तपैकी एक छान पॉट घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्या भेंडीच्या स्लायसेस आणि सोबतच जे मसाले आहेत त्यांना ॲड करायचंय. मसाले ॲड केल्यावर त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करा आणि त्यामध्ये साधारण एक चमचा तेल ॲड करून घ्या आणि आता याला छान असा मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये ॲड करूया एक चमचा तांदळाचं पीठ आणि साधारण दोन चमचे बेसनचं पीठ. आता तुम्ही केवढी भेंडी घेतली यावर निर्भर करते की पिठाचं प्रमाण किती घ्यायचंय. पीठ आपल्याला तेवढंच घ्यायचंय ज्यामध्ये आपली भेंडी छानपैकी मिक्स होईल. पीठ जर जास्त झालं तर आपल्याला त्या पिठाचा फ्लेवरच येत राहील कुरकुऱ्या भेंडीमध्ये. आता मी आजची रेसिपी तयार करण्यासाठी वापरते फिलिप्सचं माझं एअर फ्रायर. एअर फ्रायरला सर्वात आधी आपण बेसला थोडंसं ऑइल स्प्रे करून घेऊया, जेणेकरून भेंडी दोन्ही बाजूने छान कुरकुरीत भाजून होईल. तुम्ही बघू शकताय आता ऑइल स्प्रे करून झालंय. आता मी माझी मिक्स केलेली भेंडी ॲड करते आपल्या एअर फ्रायरमध्ये. भेंडी सगळीकडे आपल्याला एक समान पसरवून घ्यायची आहे, जेणेकरून ती सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजेल. तुम्ही बघू शकताय आपली भेंडी आता छान सगळीकडे सेट करून झाली आहे. आता यावर थोडंसं ऑइल स्प्रे करूया, जेणेकरून क्रिस्प फार चांगला येतो. आता आपण या बेसला एअर फ्रायरमध्ये सेट करूया आणि याला आपण साधारण एक दहा ते पंधरा मिनिटं हीट करणार आहोत. आता सुरुवातीला काय करायचंय, टेम्परेचर मी वन एटी डिग्री सेल्सिअसवर सेट करते आणि त्याचबरोबर मी एअर फ्रायरला पंधरा मिनिटासाठी सेट करून घेते. पण लक्ष ठेवायचंय, साधारण एक दहा मिनिटं झाली की आपण चेक करून घ्यायचंय की भेंडी जास्त तर भाजली जात नाहीये ना. याची काळजी घेतलात तर तुम्हाला एअर फ्रायरमध्येच छान कुरकुरीत अशी भेंडी तयार भेटेल. चला तर मग दहा मिनिटं झालेली आहेत, बघून घेऊया भेंडी कितपत शिजली आहे ते. ओके, भेंडीचा छान कुरकुरीत आवाज येतोय, पण भेंडी अजून थोडीशी शिजायला हवी जेणेकरून आपल्याला जो क्रिस्प हवा आहे तो भेटेल. सो मी ह्याला पुन्हा एकदा थोडंसं परतून घेते भेंडीला आणि मग एक पाच मिनिटासाठी मी पुन्हा या बेसला ॲड करते फ्रायरमध्ये आणि ह्या एअर फ्रायरमध्ये आपण पुन्हा एक पाच मिनिटं याला हीट करून घेऊया.
इथे तुम्ही बघू शकताय एक पाच मिनिटाच्या हीटिंग नंतर आपली परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेली कुरकुरीत भेंडी तयार झालेली आहे. भज्जीला एक चांगला सबस्टिट्यूट आहे ही कुरकुरीत भेंडी. तुम्ही सुद्धा घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा रिप्लाय मला कळवा. तोपर्यंत सात्विक खा आणि स्वस्थ राहा आणि तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायला विसरू नका.